हॅलो, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर इथं बघा, चिकूच्या झाडाची ना फांटी तोडायची होती, तर ती आम्ही तोडली आणि त्या फांटीचे ना सर्व चिकू मग काढून घेतले. आणि त्यानंतर संध्याकाळी ना इकडं केंद्रात आलो, तर केंद्रात आहे ना साडेसहाची आरती आम्हाला भेटली. आणि ना इथं भागवतचं जे पुस्तक असतं ना ते घ्यायचं होतं मला, तर केंद्रातच भेटलं आम्हाला. आणि मी स्वामींची ही मूर्ती बघत होते, मूर्ती पण घ्यायची होती, पण मी सध्या काय मूर्ती घेतली नाही, फक्त भागवतचं पुस्तक घेतलं. त्यानंतर घरी आले, रात्रीचा स्वयंपाक झाला आमचा. आणि हे बघा आता आहे ना ही खूप जुनी चाळणी आहे आपली चहाची जी असते ती डबल लेअरची, आणि ती खूप खराब झालेली होती, वापरत नव्हती. तर म्हटलं चला ती ना साफ करून दाखवू. तर मी ना अशी चहा चा पूर्ण चाळणी ना गरम करून घेतली आणि जी आतमध्ये चहा पावडर अटकलेली असते ना तिची ना राख होऊन ती चहा पावडर आहे ना अशी खाली पडते. तर बघा थोड्या वेळाने ना असं आपटून आपटून बरीचशी चहा पावडर मी काढली. आणि आता आहे ना मी चाळणी पाण्यात टाकणार आहे, तर एक साईडला पाणी पण गरम करायला ठेवलं आहे. तर त्या पाण्यात आहे ना मी सोडा टाकणार आहे. तर थोडासा सोडा टाकला, तुमच्याकडे व्हिनेगर असेल ना तर व्हिनेगरनी अजून जास्त फायदा होतो. आणि ना एक थोड अर्ध ना लिंबू पिळून टाकलं, लिंबू आणि सोड्याची ना रिॲक्शन होती. आणि सोबत आहे ना डिशवॉश असतं ना आपलं ते पण टाकलं आहे मी. आणि त्यानंतर आहे ना एक उकळी काढून घेतली, पाच दहा मिनटं उकळल्यानंतर आहे ना हे पाणी मी तसंच ठेवून दिलं, एक रात्रभर पाणी तसंच ठेवायचं. तर हे बघा एक अर्धा तासात पाणी किती काळं झालं आहे. आणि दुसऱ्या दिवशी ताईंनो मी चाळणीचा काही शूट घेतलं नाही, पण चाळणी ना बऱ्यापैकी छान अशी क्लीन झाली होती, थोडीशी गा ब्रशनी घासून. त्यानंतर आहे ना हे बघा दुपारच्या टायमाला मी इथं आवरायला घेतलं. दुसऱ्या दिवशी रुई इकडं झोपलेली, अडीच तीनची वेळ आहे. आणि हे कपाट आहे ना आवरायला काढलं. तर या कपाटात जास्त काही सामान नाही आहे, फक्त म्हणजे आपले आतरा पांघरायचे कपडे असतात ना तेच आहे. आणि जे आपले बसन आसन म्हणतो आपण बेडशीट वगैरे तेवढंच ठेवलं आहे. पण त्याचा आहे ना खूप राडा झाला आहे, ते इकडचं तिकडं काही सामान सापडत नाही, म्हणून मी आवरायला घेतलं. आणि गावाकडे येऊ किंवा मग कुठेही असू असं आवरणं आहे ना माझं चालूच असतं. असं पसारा वगैरे असला की मला काम सुचतच नाही, मग ते व्यवस्थित आवरल्याशिवाय मी ना आले की काही ना काही असं आवरतच असते. मागे तुम्ही बघितलंच असेल कपड्यांचे कपाटं पण आवरलेत मी. आणि आता आहे ना मग हे कपाट आवरायला घेतलं तर पूर्ण आहे ना सामान असं काढून घेतलं. सामान आहे ना एक्स्ट्राचं असं खूप पडलेलं होतं जे की उपयोगात येत नाही वगैरे, ते काय म्हणजे टाकून दिलेलं नव्हतं. तर मग मी बरंचसं सामान असं टाकून दिलं जे एक्स्ट्राचं होतं ते. आणि इकडे ना क्लीनरच्या साहाय्याने ना म्हणजे सगळं असं फर्निचरचं जे कपाट आहे ना ते पूर्ण असं पुसून घेते, जेणेकरून धूळ वगैरे सगळी काही निघून जाईल. आणि धूळ निघून गेली की मग आपण आवरल्यासारखं पण वाटतं, त्यामुळं पूर्ण फर्निचर असं पुसून घेतलं. तर हे ना म्हणजे फर्निचर क्लीन करण्यासाठी किंवा आरशांच्या काचा क्लीन करण्यासाठीच लिक्विड वापरता, तर त्यानेच मी सगळं असं व्यवस्थित आवरून घेते. आणि घर आहे ना व्यवस्थित आवरलेलं असलं ना तर घरात फ्रेश पण वाटतं, आणि आवरलेलं नसलं ना तेच तेच काम माणूस किती वेळ करत बसतं तरी आवरून होत नाही असं तरी मला वाटतं. म्हणजे माझ्या बाबतीत तरी असं होतं, तुमचं कसं आहे हे मला नक्की कमेंट करून सांगा.
तर इथं आहे ना मी सर्व कप्पे असे व्यवस्थित आवरून घेतले आणि एकच कप्पा आवरायचा राहिला होता, कारण सामान सगळं खाली काढून टाकलं ना तर पसारा पण खूप झाला होता, त्यामुळे त्या कप्प्यातले कपडे तसेच ठेवले होते. तर तो कप्पा पण आहे ना आता व्यवस्थित असं पुसून घेते आणि बराच वेळ गेला मला हे सगळं पुसायला वगैरे. पण आहे ना एक थोड्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं काही दाखवणं शक्य होत नाही, मग काही पार्ट स्किप करून किंवा व्हिडिओला स्पीड देऊन मग सगळं दाखवत असते. तर ह्या ज्या गोधड्या आहेत ना त्या जास्त काही यूज होत नाही, कधी मध्येच यूज होतात थंडीमध्ये वगैरे आणि सगळे असेल तेव्हा यूज होतात, त्यामुळे ना त्या अशा ठेवून दिल्या. तरी पण आहे ना काही गोधड्या कॉटमध्ये ठेवलेल्या आहे, पण ह्या वरती ज्या आहेत त्या लागतातच, त्यामुळे ना त्या अशा घड्या घालून आणि व्यवस्थित असे ठेवले. गोधड्या ब्लँकेट सगळं काही म्हणजे सेपरेट सेपरेट ठेवलं, जेणेकरून आपल्याला जे लागेल ना तेच मग काढून घेता येतं. आणि बेडशीट झालं किंवा मग उशांच्या खोळी हे पण सेपरेट सेपरेट ठेवलं. सगळं हेच सामान आहे या कपाटामध्ये आणि एक्स्ट्राचं बाकी असं एवढं काही नाही. आणि जे चाळण्या वगैरे असतात ना आपल्या गहू वगैरे चाळायच्या त्या पण ठेवतात मग, कारण पसारा असं ठेवायला मग कपाटाशिवाय दुसरा काही पर्याय नाही आणि ते पण रिकामच राहतं, तर मग त्याच्यात आपण ठेवलं तर काही अडचण पण येत नाही असं तरी मला वाटतंय. तर इथं आहे ना मी थोडं थोडं करून सगळं कपाट व्यवस्थित असं लावून घेते. आणि म्हणतात ना नकटीच्या लग्नाला सतरा विघ्न, तसं इथं झालं. ज्वारी होती या कपाटामध्ये ठेवलेली, एका पिशवीत बांधलेली, पण ती पिशवी ना साईडनीच गेली फाटून आणि म्हणजे थोडीशी ज्वारी सांडली. आणि नंतर बघितलं तर त्या ज्वारीला कीड पण खूप लागलेलं होतं, म्हणजे आत्ताच एक पंधरा वीस दिवसापूर्वी ती कपाटात ठेवली होती, नाहीतर उन्हातच टाकलेली होती. पण त्या ज्वारीला ना कीड लागलं, त्याच्यामुळं मग मी ती ज्वारी ना आता गच्चीवरती नेऊन वाळत ठेवणार आहे. बघा कसे ना ज्वारीचे असे तोंड फोडलेले आहेत, जे आपलं चोपडं कीड असतं ना त्यांनी. त्यानंतर आहे ना सर्व कपाट मी असं आवरून घेतलं आणि व्यवस्थित असं ठेवलं ना तर छान वाटतं. खाली ना अशा बॅग ठेवल्या आहेत एक दोन, आणि एक्स्ट्राचं सामान जे बाहेर काढलं ना ते फेकून द्यायचे. बाकीचं मग एक्स्ट्राचं असं काहीच नाही, चाळण्या वगैरे ठेवलेल्या आहेत आणि जागा काही रिकामी पण राहिली. त्यानंतर आहे ना ताईंनो संध्याकाळी स्वयंपाक वगैरे करायचा होता मला, पण त्याच्या आधी ना म्हटलं चला चहा पाण्याची भांडे घासून घेऊ आणि थोडंसं एक्स्ट्राचे दुपारचे जेवणाचे वगैरे पण भांडे होते तर ते सर्व काही मी घासायला काढले. आणि आवरायला ना असं ताईंनो वेळ भरपूर जातो बरं का, आपण जर एक्स्ट्राचं काही काम काढलं तर, आणि ते आवरता आवरता आपल्याला वेळ पण कळत नाही किती झाला. तर आता आहे ना जवळजवळ सहा साडेसहाची वेळ होती, पण उजेड भरपूर होता, पण मला स्वयंपाक पण करायचा होता, भूक लागली होती. तर भांडे घासून झाल्यानंतर आहे ना मी इकडे घेतल्या वरण चकुल्या करण्यासाठी. तर सकाळी ना डाळ शिजवलेली होती, ती काय म्हणजे फोडणी दिलीच नव्हती, कारण सकाळी म्हणजे सासरे ॲडमिट आहे दवाखान्यामध्ये, त्यामुळं त्यांना डबा देत असते ना, तर मी म्हणजे डबा द्यायच्या दृष्टिकोनातून डाळ शिजवली, पण नंतर आहे ना डाळ भात द्यायचं कॅन्सल झालं, मग ती डाळ तशीच ठेवली आणि भाजी पोळीच दिली होती डब्याला. तर ती डाळीची ना मग म्हटलं चला आता वरण चकुल्या बनवू, कारण डाळ भात खाऊन खाऊन कंटाळा आला, कारण डब्यामुळे ना डाळ भात होतोच आणि थोडा का होईना आपल्याकडून एक्स्ट्रा होतो, मग तो रोज रोज खावा लागतो. आणि उन्हाळ्यामुळे ना असं डाळ भात आम्ही बनवतच होतो संध्याकाळच्या टायमाला, तर त्यामुळे ना आता याची डाळ वरण चकुल्याच बनवल्या. तर काही नाही, साधीच रेसिपी आहे. तुपाची फोडणी दिली, जिरे मोहरी टाकले, कढीपत्ता असेल तर तो टाकायचा आणि जी डाळ शिजलेली ना ती टाकायची, वरतून परत आहे ना थोडंसं तूप टाकायचं. आणि सोबतच आहे ना इकडे मी भेंडी पण धुवून ठेवली, भेंडी बनवायची होती. आणि इकडे ना थो एक चपातीचं पीठ उरलेलं होतं सकाळचंच, म्हणजे डब्यामुळं कसं एक्स्ट्राचं पीठ थोडंसं मळल्या जातंच आपल्याकडून, एवढा अंदाज काही येत नाही आणि आपल्या रेग्युलर असला ना एवढं काही वाटत नाही. तर ते पीठ आहे ना थोडंसं पातळ होऊन जातं जरी फ्रीजमध्ये ठेवलं तरी, पण त्याचेच आता आहे ना म्हटलं असं एकदम पातळ लाटून आणि बारीक बारीक तुकडे करून टाकू त्या डाळीमध्ये, जेणेकरून आहे ना ती चपातीचं पीठ पण संपल्या जाईल, वाया पण जाणार नाही. तर इथं सर्व मग चकुल्या शिजत टाकल्या. तुम्ही कशा प्रकारे बनवताना हे कमेंट करून सांगा. बरेच जण आहे ना म्हणजे लसणाची फोडणी देतात, लसूण मिरची टाकतात, पण मी तसा नाही टाकत, आपल्या साध्या सिंपल असताना त्याच बनवते. आणि रुई पण खाते अशा साध्या सिंपल असल्यावर. तिला कसं लहानपणी मी बनवायचे ना अशा चकुल्या, त्यामुळं तिला त्याची चव छान लागली आणि ती म्हणते आई मला तशाच बनव. तर चकुल्यांना फोडणी दिली आणि इकडे ना लगेच मी चपात्या बनवायला घेतल्या. जास्त काही नाही, लहान लहान आहे ना तीनच चपात्या मी बनवल्या, कारण आम्ही दोघंच होतो आणि थोड्याशा वरण चकुल्या पण झाल्या. डाळ भातच बनवणार होते, पण भात कसं खाऊन खाऊन कंटाळा आला, त्यामुळं म्हटलं नको बनवायला. आणि डाळ पण सकाळची होती. तर इथे ना पटपट अशा मी ना चपात्या लाटून व्हिडिओमध्ये गॅप पडतोय ना त्याबद्दल खरंच मनापासून माफी मागते मी, कारण तुम्ही ना भरपूर साऱ्या व्हिडिओला कमेंट करता की ताई रोज व्हिडिओ टाकत चला, आम्ही तुमच्या व्हिडिओची खूप आतुरतेने वाट बघतोय.
आणि ताईंनो
हो ताईंनो, सर्व काही मान्य आहे मला, पण आहे ना गावाकडं आले आणि दवाखाना चालू आहे ना त्यामुळं मला शक्य होत नाही. आणि इकडं कसं मी ट्रायपॉड पण आणलेला नाही आहे, आम्ही अचानक आलो होतो त्यामुळं. तर इथं बघा भेंडीची भाजी आणि वरण चकुल्या तयार झाल्या. मी रसा काही जास्त धरला नाही, थोड्याशा घट्टच धरल्या, कारण म्हटलं परत संपणार नाही, वाया जातील. तर ताईंनो मी असं सांगत होते की मी ट्रायपॉड वगैरे काही आणलेला नाही आहे, त्यामुळे शूटसाठी ना मला खूप अडचण येते, त्यामुळे व्हिडिओ रोज येत नाही. त्यानंतर इथं बघा जेवण वगैरे झाले आणि संध्याकाळच्या टायमाला आहे ना मी केसांसाठी जे बनवत असते ना ते बनवतीये. तर इथे ना दोन तीन चमचे आळशी घेतली, तीन चमचे ना तांदूळ घेतले आणि त्यातच आहे ना चार पाच कढीपत्त्याचे पानं असे टाकणार आहे. आणि ही लोखंडी कढई आहे, लोखंडी कढई त्याने हे रात्रभर भिजत ठेवायचं, पण त्याआधी ना मी थोडंसं एक पाण्याने ना हे सर्व धुवून घेतलं, कारण कसं आळशीवर झालं किंवा तांदळा झालं थोडीशी धूळ वगैरे असतीच, धुवून घेतलं आणि एक ग्लासभर पाण्यात आहे ना रात्रभर भिजत ठेवलं. यामुळे ना केसांचे मुळं आपले घट्ट होतात आणि केस चमकदार होतात. तर रात्रभर भिजल्यानंतर आहे ना त्यात ते आपण आता उकळवणार आहे, पण त्याआधी ना त्यात कोरफड पण टाकणार आहे. तर इथं घरचीच आहे ना ताजी अशी कोरफड आहे माझ्याकडं, तर तिचं आहे ना साल काढून घेतलं आणि भरपूर असा ॲलोवेराचा रस म्हणजे ज्यूस आहे ना त्या मिश्रणामध्ये मी टाकणार आहे. कोरफडीचे आपल्या केसांसाठी फायदे पण खूप आहेत, त्यामुळे ना कोरफड आपल्या केसांसाठी आपण नियमित वापरली पाहिजे. किंवा आळशी झालं, आळशीनी पण आहे ना आपले केस चमकदार होतात आणि केसांची मुळे ना घट्ट होतात. कढीपत्ता झालं किंवा तांदूळ झालं, मेथीदाणा पण आपण वापरू शकतो. म्हणजे आपल्याकडं जे अवेलेबल आहे ना ते जास्वंदीचे फुलं असले तर ते पण त्यात टाकायचे. जे आपलं कांद्याचं बी म्हणतो ना आपण ते पण वापरलं तरी चालेल. काही काही जण कांद्याचा रस पण टाकतात, पण मला केसांना कांद्याचा रस आवडत नाही, त्यामुळे मी काय तो टाकत नाही. तर इथे ना हे सर्व मिश्रण असं उकळायला ठेवलं आणि लोखंडी कढई असल्यामुळे ना काळं असं पडले, कारण त्याच्यातलं लोखंड पण त्यात मिक्स झालंय. तर इथे ना घरात मेथी दाणे सापडले मला, तर मग मी मेथी दाणे पण आता त्याच्यात टाकले आणि हे मिश्रण छान असं उकळून घेणार आहे. तर हे मिश्रण आहे ना हे बघा उकळलं तर तुम्हाला आहे ना म्हणजे हे मिश्रणातलं फक्त तो रस जर लावायचा असेल ना जो की चिकट असा तयार होतो ते पण तुम्ही लावू शकता, किंवा हे पूर्ण बारीक करून पण असा हेअर मास्क म्हणून यूज करू शकता. तर मी ना हेअर मास्क म्हणून यूज करणार आहे. जर तुम्हाला ते जमत नसेल तर फक्त हे जे म्हणजे जे पाणी दिसतंय ना चिकट असं हे पण तुम्ही केसांना लावू शकता. बाकीचं आहे ना मग आपल्याला फेकून द्यावं लागतं, पण मी काय फेकून वगैरे देत नाही. तर इथं आहे ना आधी मी हे सर्व गाळून घेतलं आणि सेपरेट सेपरेट केलं, जे करून जेणेकरून आहे ना दळायला पण आपल्याला सोपं जाईल. जर खूप असं ओलसर राहिलं ना तर दळल्या पण जात नाही बारीक. तर हे पाणी पण आहे ना मी आधी केसांना लावून घेणार आहे आणि बाकीचं आहे ना असं दळून घेणार आहे आता हे जे आहे मिश्रण उरलेलं ते. त्यानंतर आहे ना हे बघा मी कसं ॲप्लाय करते केसांना. तर जे आधीच आपण चिकट पाणी काढलेलं होतं ना ते पूर्ण मी स्काल्पला आधी लावून घेतलं आणि छान अशी मसाज केली. इथं आहे ना व्हिडिओ मी थोडासा फास्ट केला आहे आणि व्हिडिओ आहे ना माझी रुई शूट करते त्यामुळं थोडंसं वाकडं तिकडं झालं असेल तर समजून घ्या. पण तुम्हाला आहे ना दाखवण्याचा उद्देश एवढाच आहे की व्हिडिओमध्ये फक्त म्हणजे मी काय लावते ना केसांसाठी हे बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या, त्यामुळं मी हे सर्व काही दाखवते. तर आधी ना ते पाणी लावून घेतलं आणि त्यानंतर आपण जे मिक्सरच्या भांड्यात बारीक केलेलं वाटण होतं ना ते सर्व आता लावतीये मी. तर ही रेमेडी ना आपण आठवड्यातून एकदा जरी केसांना ट्राय केली ना आपली केस गळती कमी होते किंवा केस दाट होतात. माझे ना एवढ्यात खूप केस गळत आहे, त्यामुळं मी म्हटलं चला आता लावूच, कारण आहे ना गावाकडे आल्यापासून केसांची एवढी काळजी वगैरे घेणं झालं नाही माझ्याकडून. आणि संगमनेरला आल्यापासून आहे ना पाणी पण खूप बदललं, त्यामुळं केस आहे ना खूप गळायला लागले, त्यामुळं मी आज लावलं. आणि हे लावताना ना खूप असं मेसी मेसी वाटतं, खूप चिकट चिकट होतं, तर ते आपल्याला थोडंसं इग्नोर करावं लागतं. त्यासाठी ना मी वरतून सनकोट घालून घेतला, कारण ड्रेस पण आहे ना खूप खराब होऊन जातो ते चिकट पडल्यावर. आणि इथं बघा ताईंनो केस धुतले मी तर केस आहे ना विचरायच्या आधीच किती असे शायनी शायनी झालेले आहेत आणि गुंता पण अजिबात झालेला नव्हता. मी म्हणजे मी ना केस अजिबात विचरलेले नव्हते, त्याच वेळेस हे शूट घेतलेलं आहे. तर चला ताईंनो अशी रेमेडी मी बनवत असते, तुम्ही पण बनवून बघा आणि तुम्हाला उपयोग झाला तर कमेंट करून सांगा. तर आता बघा केस विचारल्यानंतर किती छान असे केस दिसता दिसताय. तर चला मग या नोटवर आहे ना हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. बाय.